शिंदी गावात पंधरा वर्षांपासून भीषण पाणी टंचाई. कोट्यवधी रुपयांच्या पाण्याच्या दोन योजना अपूर्णच. राष्ट्रीय पेयजल व जलजीवन मिशन या दोन योजना पाच वर्षांपासून अर्धवट. ठेकेदार बिल काढून गेला पळून. पाण्यात भ्रष्टाचार. पाणी टंचाईची दाहकता वाढली. मैलोदूरवरून आणावं लागत आहे पाणी. जिल्ह्यामध्ये भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. आठशे पस्तीस गावांमध्ये पाणी टंचाईच्या झळा नागरिकांना सोसाव्या लागत आहेत. काही ठिकाणी टँकर तर काही ठिकाणी खाजगी विहिरी अधिग्रहण करण्यात आल्या. सिंदखेड राजा तालुक्यातील शिंदी गावात कायम पाणी टंचाई आहे. शासनानं शिंदी गावांसाठी दोन पाणी योजना मंजूर केल्या होत्या. राष्ट्रीय पेयजल योजना मागील पाच वर्षांअगोदर ही योजना मंजूर केली. ठेकेदारानं रताळी येथील धरणात विहीर बांधली, गावाजवळ टाकी बांधली, मात्र पाईपलाईन टाकली नाही. पावणे दोन कोटी रुपयांचे बिल काढून पळून गेला. दुसरी जलजीवन मिशन योजना मंजूर, फक्त पाण्याची अर्धवट टाकी अठ्ठेचाळीस लाख रुपयांची बांधली. तोही ठेकेदार बिल काढून पळून गेला. याच मतदारसंघात सहा वेळा आमदार, तीन वेळा कॅबिनेट मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे राहिले. मात्र सिंदखेड राजा मतदारसंघातील साधी पिण्याच्या पाण्याची सोय करू शकले नसल्यानं ग्रामस्थांनी रोष व्यक्त केलाय. पाण्याचा भ्रष्टाचार झाला. शासनानं कोट्यवधी रुपये खर्च केले, मात्र पाण्याचा एक थेंब सुद्धा गावात आला नाही. महिला दिवसभर पाण्यासाठी एक्केचाळीस डिग्रीच्या कडक उन्हामध्ये वणवण भटकताना दिसत आहेत. एका शंभर फूट खोल विहिरीतून पाणी काढण्यासाठी जीव धोक्यात घालून पाणी काढून तहान भागवत आहेत. मैलोदूर पाण्यासाठी जावं लागतं. हे भीषण वास्तव जिल्हा प्रशासनाला दिसत नसल्यानं पाणी भरणं हेच नशिबात असल्याचा आरोप महिला करतायत. आता प्रशासन या पाणी टंचाईकडे लक्ष देईल का? शिंदी ग्रामस्थांना किमान पिण्याचं पाणी तरी मिळेल का? हाच प्रश्न उपस्थित होतोय.
शिंदे गावाची काय समस्या आहे? तुमच्या गावात पाणी नाही आहे, किती वर्षापासून नाही, काय परिस्थिती?
गेल्या पंधरा वर्षापासून शिंदे या गावामध्ये भीषण पाण्याची तीव्र टंचाई आहे. आमच्यामध्ये गावाला पाण्याचा भरपूर स्कोप आहे, परंतु पाऊस पाणी कमी होत आहे, पर्जन्यमान कमी होत असून आणि पर्जन्यमान कमी होतच आहे, परंतु ज्या काही शासनाच्या विविध योजना आहे पाण्याच्यासाठी गेल्या पाच वर्षापासून शिंदे या गावामध्ये राष्ट्रीय पेयजल योजना राबविण्यात येत असून ती योजना अपूर्ण आहे. ही योजना जवळपास पावणे दोन कोटी रुपयाची आहे. त्या योजनेअंतर्गत पाण्याची टाकी झाली, विहीर झाली. विहिरीचे खोलीकरण पाणी पुरवठा अभियंता यांनी मोजला असता ते चाळीस फूट खोली भेटली आणि त्या विहिरीचं आजपर्यंत पाच वर्षापासून आजपर्यंत एकही थेंब गावाला मिळाला नाही. गेल्या दोन वर्षापासून राष्ट् राष्ट्रीय पेयजल योजनेसोबतच महाराष्ट्र शासनाची जलजीवन मिशन योजना जवळपास अठ्ठेचाळीस लाखाची योजना राबविण्यात येत आहे. त्या योजनेची टाकीसुद्धा अपूर्ण आहे.
तिच्याद्वारे गावातल्या नळयोजनेच्या विहिरीला, जुन्या विहिरीला आडवे बोर आणि खोलीकरण करण्यात आलं. परंतु गावातलं पाण्याची समस्या एवढी निर्माण झालेली आहे की प- विहिरीतच पाणी नाही तर लोकांनी आणायचं कुठून? लोक टँकरद्वारे पाणी घेतात, कोणी विहिरीवर पाणी ब- ब- बकेटीने काढून आणतात, दोन दोन तीन तीन किलोमीटर पाणी आणतात. पाण्याची समस्या एवढी फार मोठी आहे की शासनाने एवढ्या अडीच कोटीपर्यंत जी योजना आतापर्यंत शिंदीला दिली त्या अडीच रुपयाचा सुद्धा या गावाला फायदा झाला नाही. परंतु शासनाला माझी एकच कळकळीची विनंती आहे की असे मजूर ठेकेदार असो का त्या ठेकेदाराला पाठीशी घालणारे अधिकारी असो, यांच्यावर कठोर कारवाई करून आम्हाला त्वरित पाण्याची समस्या नि निकाली लावावी, अन्यथा आम्ही आंदोलनाचा मार्ग आम्हाला स्वीकारावा लागेल, एवढं मात्र निश्चित.